आई वडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आयुष्यभर झटतात, काबाड कष्ट करतात. त्यांनी यशाच्या शिखरावर पोहोचावं, क्षितिजा पल्ल्याड झेप घ्यावी ही त्यांची इच्छा असते. या बदल्यात मुलांनी आपल्या म्हातारपणी आधाराची काठी व्हावं एवढीच त्यांची माफक अपेक्षा. मात्र काही पालकांच्या तेही नशिबी नसतं, कारण गुजरातमधून असाच एक मन सुन्न करणारा प्रकार समोर आलाय. गुजरातच्या साहित्य क्षेत्रातील मोठं नाव असलेले प्रसिद्ध लेखक, तब्बल 80 कोटींच्या संपत्तीचे मालक श्रीनाथ खंडेलवाल यांचे अनाथ आश्रमात निधन झालं. दुर्दैवी बाब म्हणजे श्रीनाथ खंडेलवाल यांचा मोठा मुलगा उद्योजक आहे, मुलगी सुप्रीम कोर्टात वकील आहे, तरीही त्यांच्या अंत्यविधीला अखेरच्या क्षणी आधार द्यायला मात्र कुणीही आलं नाही. साहित्यिक असण्याबरोबरच श्रीनाथ खंडेलवाल हे आध्यात्मिक पुरुषही होते. त्यांनी शिवपुराण आणि तंत्रविद्या यावर अनेक ग्रंथ लिहिले होते. त्यांचे दिवस आणि रात्र साहित्य आणि अध्यात्मात गेले. याचाच फायदा घेत त्यांच्या मुलानं व मुलीनं त्यांची सर्व संपत्ती हिसकावून घेतली आणि त्यांना एकटं सोडलं. त्यानंतर काही सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन काशी येथील वृद्धाश्रमात ठेवलं. या वृद्धाश्रमात ते सुमारे 10 महिने राहिले. तिथं त्यांना मोफत सेवा देण्यात आली, पण एकदाही त्यांच्या कुटुंबातील कुणीही तिथं भेटायला आलं नाही. खंडेलवाल यांचं शनिवारी सकाळी निधन झालं. वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी खासगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. श्रीनाथ खंडेलवाल यांनी सुमारे 400 पुस्तकं लिहिली आणि अनुवादित केली. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची मुलं अंत्यदर्शनासाठी आली नाही. त्यांच्या मृत्यूची माहिती त्यांच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी येण्यास स्पष्ट नकार दिला. शेवटी समाजसेवक अमन यांनी देणगी गोळा करून अंत्यसंस्कार केले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.